बीड येथील मातोरी गावात झालेल्या दगडफेकवरून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे आक्रमक झाले असून त्यांनी या घटनेला ओबीसी नेते छगन भुजबळ हे जबाबदार असल्याचं सांगितलं आहे. तर छगन भुजबळ यांना दगडफेक करण्याचा नाद असून त्यांना माझे गाव सापडले का असा सवाल केला आहे. आता यावर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांना छगन भुजबळ यांच्या नावाची कावीळ झाली आहे, त्यामुळे त्यांना कुठलेही चित्र हे भुजबळ यांच्या नावाचंच दिसतं. त्यांनी एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे जाऊन इलाज केला पाहिजेत, नाहीतर ही कावीळ अशीच वाढत गेली तर पुढे काय होतं हे चांगलं माहीत असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं आहे.
जरांगेंना छगनरावजी भुजबळ नावाचा किंवा छगनरावजी भुजबळ यांच्या नावाची कावीळ झाली, त्यामुळे त्यांना कुठलंही चित्र फक्त छगनराव भुजबळांचं दिसतं. त्यामुळं त्यांनी इथून पुढच्या कालावधीमध्ये एका चांगल्या डॉक्टरकडे जाऊन इलाज घेतला पाहिजे, नाहीतर ही कावीळ अशीच वाढत गेली तर मग काय होतं हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. चांगल्या डॉक्टरांचा सल्ला जरांगे पाटलांनी घ्यावा आणि चांगली ट्रीटमेंट डोक्यावरती करून घ्यावी अशी माझी त्यांना विनंती आहे. लक्ष्मण हाकेंची अभिवादन यात्रा स्थगित करण्यात आलेली नाही. आमचा पहिला टप्पा होता, तो आम्ही टप्पा पूर्ण केलेला आहे. चौंडी हे तीर्थक्षेत्र आम्ही पश्चिम महाराष्ट्रामधल्या ऊर्जास्थळांना भेटी देणार आहोत, त्यावेळी हे कव्हर करणार आहोत. कारण आम्ही जवळजवळ 10 ते 12 तास लेट आमची अभिवादन यात्रा झाली. आम्ही ज्या भगवानगडावर रात्री 7ला पोचणार होतो तिथं आम्हाला पोचायला 5:30 वाजले. त्यामुळं आम्ही जी परिक्रमा यात्रा जी घेतली त्या यात्रेमध्ये हजारोंचा जनसमुदाय, रात्री 3ला सभा झाल्या, 4ला सभा झाल्या, 5ला सभा झाल्या. तुम्ही मीडियानं सगळं दाखवलंय, लाईव्ह दाखवलंय. त्यामुळे ही यात्रा स्थगित नाही. ही यात्रा इथून पुढच्या कालावधीमध्ये पूर्ण ताकदीनं या महाराष्ट्रामध्ये झालेली दिसेल, उभी राहिलेली दिसेल. लक्ष्मण हाके 368 किलोमीटर अंतरावरून सांगोल्यावरून वडीगोद्रीला अंबडकडे गेले होते. त्यामुळं माझ्या भागामध्ये येऊन मी माघार असं शक्यच नाही, कारण आम्ही लोकशाहीतली संविधानाची लढाई लढतोय, त्यामुळं आम्ही कुणाला घाबरत नाही.